हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भिजलेले मूग आणि हिरवे चणे ह्याचे डोसे करणार आहोत. त्यासाठी बघा, हे मिरच्या, चार पाकळ्या लसूण घेतलाय आणि मीठ हे ह्यात वाटण्यासाठी, आणि चटणीसाठी घेतलेत चार मिरच्या, लसूण, मीठ आणि शेंगदाणे. आज शेंगदाण्याची चटणी करू आपण. आज नेहमी आपण खोबऱ्याची चटणी करतो, ती मी बऱ्याचदा दाखवली. आपण आज शेंगदाण्याची चटणी करू. आधी मी हे मूग आणि हा चणे, मिरच्या वगैरे वाटून घेते आणि चटणी वेगळी वाटून घेते. हे बघा, चटणी वाटून घेतली मी शेंगदाण्याची, पातळच वाटायची अशी जरा. आणि हे मूग आणि चणे वाटून घेतले मी. यात मी थोडीशी हळद टाकते. ह्या दोन्हीमध्ये मी जिरं टाकले आणि चटणीला पण फोडणीला आपण थोडंसं जिरं घालू. आधी चटणीला फोडणी घालून घेते आणि मग डोसे करू आपण. मीठ वगैरे आधीच सगळं घातलेलं आहे ह्यात. चला तर आपण आधी चटणीला फोडणी घालू. फोडणी फोडणी गरम झाली की लगेच गॅस बंद करायचा. नेहमी मी सांगत असते, कारण त्याचा भडका होतो. गॅस बंद केला मी. जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर टाकली. चटणी झाली. आता आपण डोसे करायला घेऊ. हो, हे आपले डोसे करून झाले. हे बघ, हे बघा, हे आपले डोसे आणि चटणी कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.